आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामधील मानाचा गणपती असणाऱ्या आझाद तरुण मंडळामध्ये गणेश विसर्जनाच्या दिवशी संध्याकाळी तहसीलदार नामदेव पाटील यांच्या हस्ते आरती करून नंतर फीत कापण्यात आली आणि त्यानंतर मुख्य मिरवणुकीला सुरुवात झाली. सहा सप्टेंबर रोजी लाडक्या गणरायाला दुःखद अंतःकरणानं निरोप देण्यात आला. शहरामधील मानाचा गणपती असणाऱ्या आझाद तरुण मंडळामध्ये संध्याकाळी चार वाजता तहसीलदार नामदेव पाटील यांच्या हस्ते फीत कापून मुख्य मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी नगरसेवक गजानन सातभाई, विक्रम भुजाडी, श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी भवर, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, ॲडव्होकेट राहुल भैया शेटे, गणेश खैरे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य मिरवणुकीला सुरुवात झाल्यानंतर विसर्जन मार्गावरनं मिरवणूक निघाली. शहरामधील शनी चौक इथे अक्षय कर्डिले आणि भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीनं तसेच नगर परिषद कार्यालयासमोर नगर परिषदेच्या वतीनं मिरवणुकीमधील प्रत्येक मंडळांचं स्वागत करून मंडळाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. या मुख्य मिरवणुकीमध्ये आझाद तरुण मंडळाच्या मागे मळगंगा तरुण मंडळ, श्री बुवासिंद बाबा मंडळ, श्री दत्त मित्र मंडळ, गजानन तरुण मंडळ, अनमोल तरुण मंडळ, श्री रामदत्त मित्र मंडळ, अहिल्यादेवी मंडळ तसेच श्री गणेश मंडळ, शिव आदर्श युवा प्रतिष्ठान मंडळ अशा दहा मंडळांनी मुख्य मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला होता.
पहाटे एकच्या सुमारास अखेरच्या मंडळामधील गणेश मूर्तीचे नावघाट येथील मुळा नदी पात्रामध्ये विसर्जन करण्यात आलं. लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या प्रसंगी तरुणांमध्ये मोठा उत्साह देखील दिसून आला. किरकोळ भांडणं वगळता मिरवणूक शांततेत पार पडली आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तालुक्यातील गुहा आणि उमरे इथे काही मंडळींनी मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य लावून तरुणांच्या समोर एक नवा आदर्श ठेवला. मात्र शहरात आणि तालुक्यात काही भागात डीजे बंदीचे उच्च न्यायालयाचे आदेश धुडकारून लावल्याचं दिसून आलंय. शहरामध्ये निघालेल्या मिरवणुकीत कर्णकर्कश आवाजात डीजेचा दणदणाट होता. लहान बालकं आणि वयोवृद्ध यांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागला. पोलीस प्रशासनानं कोणतीही कारवाई न करता फक्त बघ्याचीच भूमिका घेतली आहे. याबाबत पोलीस प्रशासनावरती कारवाई करण्याची मागणी आता काही वृद्धांनी केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.